लोकसभेच्या निवडणुका काही दिवसांवर येऊन ठेपल्या असताना कॉंग्रेसच्या महाआघाडीच्या मनसुब्यांवर स्वाभिमानी शेतकरी संघटनेने पाणी फेरल्याचे चित्र स्पष्ट झालंय. आम्ही महाआघाडीची चर्चा आता थांबवली असल्याची माहिती शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकरांनी पंढरपुरात आयोजित पत्रकार परिषदेत दिली.
मुळामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटना राजकारण करते ते मुद्द्यांना धरून करते. दीडपट हमीभाव विधेयक दोन हजार अठरा आणि कर्जमुक्ती विधेयक दोन हजार अठरा हे दोन बिलं राजू शेट्टी साहेबांनी जे लोकसभेमध्ये मांडले, अशासकीय बिलं, या दोन बिलांना सरकार आल्यावर मंजुरी दिली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे आणि त्यांच्या जाहीरनाम्यात सुद्धा त्यांनी हे दोन बिलं घेतले पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. नंबर दोनचा मुद्दा उरतो उरतो तो जागा वाटपाचा. तर जागा वाटपाच्या मुद्द्यामध्ये एक सात जागांवर आमची स्वबळावर लढण्याची तयारी आज अंतिम टप्प्यामध्ये झालेली आहे. त्यामध्ये हातकणंगले आहे, माढा आहे, बुलढाणा आहे, वर्धा आहे, कोल्हापूर, सांगली आणि धुळे नंदुरबार. आम्ही सा त्यांनी आघाडीच्या नेत्यांनी आम्हाला प्रस्ताव मागितला, आम्ही सहा जागांचा प्रस्ताव त्यांना दिलेला आहे, परंतु अजून त्या संदर्भामध्ये फायनल चर्चा झालेली नाही आणि यांनी लवकरात लवकर हा सगळा विषय संपवला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. परंतु त्या संदर्भामध्ये अजून काही पुढे हालचाल झालेली नाही. आणि गेल्या वेळी महायुतीमध्ये मोदींची लाट असताना आम्हाला दोन जागा दिल्या होत्या, एक माढा आणि हातकणंगल्याची जागा दिली होती. त्याच्यामुळे सन्मानजनक पद्धतीनं जागा वाटप झालं पाहिजे ही आमची मागणी आहेच, परंतु मुख्य म्हणजे आमच्या मुद्द्यांच्या संदर्भामध्ये विचार झाला पाहिजे हेही आमचं म्हणणं आहे. आणि तूर्त आम्ही आघाडीबरोबरची चर्चा थांबवलेली आहे, कारण महाराष्ट्रामध्ये प्रचंड दुष्काळ पडलेला आहे, जनावरं मार्केटमध्ये विकायला लोकांनी काढलेले आहेत. दुसऱ्या बाजूला एफ आर पी थकलेली आहे जवळपास साडेपाच हजार कोटीची कारखान्याकडं, याच नेतेमंडळी याच नेतेमंडळीच्या ताब्यात कारखाने आहेत. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये आज शेतकरी आत्महत्येच्या उंबरठ्यावर उभा आहे, म्हणून ही चर्चा आम्ही थांबवलेली आहे. नाही नाही आम्ही कोणाच्या आशेवर बसलेलो नाही, आम्ही स्वाभिमानी माणसं आहोत. गरज त्यांना आहे सत्तेची, सत्ता त्यांना मिळवायची, आम्हाला काही सत्तेचा फारसा फरक पडत नाही. आम्ही फकीर माणसं आहे, आम्ही चळवळी करणारे माणसं आहे, सत्ता त्यांना मिळवायची आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, राजू शेट्टींचा चेहरा पाहिजे पण सन्मानजनक जागा देणार नाही असं चालणार नाही. आम्ही सोबत गेलो तर सन्मानाने जाऊ आणि आम्ही स्वाभिमानी माणसं, आम्हाला फारसा फरक पडत नाही. आम्ही स्वबळावर सुद्धा आमची लढायची तयारी झाली, पूर्ण ताकदीने लढवणार. त्यांनी ऐकलं नाही असं म्हणून नाही, आमची तयारी स्वबळाची चालूच आहे. त्यांना गरज असेल, त्यांना असं वाटत असेल की सत्ता आली पाहिजे तर स्वाभिमानीला घेतल्याशिवाय सत्ता कोणाची येणार नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेग आहे.
करा तुम्ही.
माढ्याची जागा ही स्वाभिमानीची हक्काची जागा आहे. गेल्या वेळी फार थोड्या फरकाने आमची
नाही दिलं उमेदवारी तर?
गेल्या वेळी ही जागा फार थोड्या फरकानं आमची पडलेली होती. इथं स्वाभिमानीचं मोठं नेटवर्क आहे, गावागावात आमची टीम आहे आणि म्हाड्याच्या जागेवरचा हक्क आमचा स्वाभिमानीचा कायमच आहे. मी सांगितलंच तुम्हाला की स्वाभिमानीची स्वबळाची तयारी सुरूच आहे. ऑलरेडी आमची तयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि आमच्या सातही जागांवर आमचे उमेदवार तयार आहेत. आणि नुसत्या हातकणंगल्याच्या जागेवर जर कोणी आम्हाला गृहीत धरणार असेल तर असं कदापि शक्य होणार नाही. शेण जरी पडलं जमिनीवर तरी ते माती घेऊन उठत असतं, एवढंच आघाडीच्या नेत्यांनी लक्षात ठेवावं.